सध्याच्या या डिजिटल युगामध्ये प्रत्येक पालकांना आपल्या पाल्यांबद्दल इंटरनेटच्या दुनियेमध्ये सतर्क राहणं आवश्यक आहे. त्याकरता आपलं पाल्य त्याच्या त्या मोबाईल डिव्हाइसच्या माध्यमातून इंटरनेटमधून काय काय बघतोय किंवा तो सुरक्षित आहे किंवा नाही, त्याचबरोबर त्या इंटरनेटच्या दुनियेत एक जबाबदार नागरिक म्हणून त्याचा वावर कसा असला पाहिजे हे निश्चित करणं एक पालक या नात्याने आपलंच काम आहे. तर चिंता करू नका, TECHNICAL UPDATES या चॅनलच्या माध्यमातून आपण आज family link हे ॲप्लिकेशन बघणार आहोत. सदरचं ॲप्लिकेशन आपल्याला खूप महत्त्वाचं आणि मदतीचं ठरणार आहे. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण family link या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून डिजिटल पालकत्वाच्या जगात प्रवेश करणार आहोत, ज्यात आपण तुम्ही स्वतःला आणि तुमच्या मुलांना या डिजिटल जगात कशा प्रकारे सुरक्षित ठेवू शकतात ते शिकणार आहात. सर्वप्रथम family link म्हणजे काय हे समजून घेणं आवश्यक आहे. तर family link हे एक ॲप्लिकेशन असून हे गुगलने बनवलेलं आहे, जे पालकांना नियंत्रण ठेवण्यासाठी एक ॲप्लिकेशन आहे, जे तुम्हाला तुमच्या मुलांसाठी डिजिटल शिस्त लावण्यासाठी मदत करणार आहे. जसं की स्क्रीन वेळ मर्यादा, फिल्टर अप्लाय करण्याची सुविधा, ॲप्स वापरण्यासाठी परवानगी, तुमच्या मुलांनी दिवसातून किती वेळ मोबाईल वापरला पाहिजे हे आपण या ठिकाणी स्क्रीन वेळ मर्यादेतून त्याला आपण मर्यादा घालून देऊ शकतो. फिल्टर अप्लाय करण्याची सुविधा, ज्यामध्ये तुमची मुलं कोणत्या वेबसाईटवर जावे किंवा जाऊ नये हे आपण त्यातून ठरवू शकतो. लोकेशन ट्रॅकिंग, यातून तुमच्या मुलांचा मोबाईल चोवीस तासांसाठी तुम्ही मॉनिटरिंग करू शकता. तुमचं पाल्य किंवा तुमचा मुलगा सद्यस्थितीत कोणत्या ठिकाणी आहे हे तुम्ही केव्हाही चेक करू शकता. आणि शेवटचा आहे ॲप्लिकेशन्सचा ॲक्टिव्हिटी रिपोर्ट, ज्यामध्ये तुमचा मुलगा कोणता ॲप्लिकेशन किती वेळ वापरतोय या बाबतीत संपूर्ण एक रिपोर्ट हा दिवसभराचा जनरेट होत असतो. family link ॲप्लिकेशन हे फक्त मुलांवर निर्बंध लादण्यासाठी नाही, तर याचे खूप फायदे आहेत. कसे आहेत ते बघूया. सर्वात अगोदर पालकांकरिता, पालक ह्या family link ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपले पाल्य या डिजिटल जगामध्ये सुरक्षितपणे कसे एक्सप्लोअर करत आहेत हे बघून त्यांना एक प्रकारची मनशांती लाभते, तसेच ते निश्चिंत असतात. दुसरा आहे मुलांकरता फायदा. पर्यायाने ते संपूर्ण कुटुंब एकमेकांच्या संपर्कात राहून स्वतःला डिजिटल दुनियामध्ये सुरक्षित ठेवू शकतं. चला तर मग सुरुवात करूया प्रात्यक्षिक स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये व तुमच्या पाल्याच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन कशा प्रकारे इन्स्टॉल करावं आणि त्याची स्टेप बाय स्टेप त्याची सेटिंग कशी करावी हे आपण बघणार आहोत.
सर्वप्रथम पालकांच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून family link हे ॲप्लिकेशन सर्च करायचे. त्यानंतर या ठिकाणी क्रमांक दोनवर आलेलं family link हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे.
इन्स्टॉल झाल्यावर सदरचे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. या ठिकाणी पालकांना welcome केलं जाईल. त्यांनी पालकांनी आपला मेल I D निवडायचा आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. नोटिफिकेशनसाठी आपली परवानगी मागेल, अलाव करायचं. या ठिकाणी आपल्याला काय काय मॉनिटरिंग करता येईल याबद्दल माहिती मिळते. या ठिकाणी मी ऑलरेडी एक चाइल्ड ॲड केलेलं होतं, आता क्रमांक दोनचं चाइल्ड या ठिकाणी ॲड करतोय. आलेल्या माहितीवर डन करण्याआधी आपल्याला पुढची सेटिंग ही आपल्या पाल्याच्या मोबाईलमध्ये करायची. पाल्याचा मोबाईल ओपन करायचा आहे. त्यानंतर सेटिंगमध्ये जाऊन गुगल हे ऑप्शन निवडायचं आहे. या ठिकाणी आलेल्या ऑप्शन्समध्ये स्क्रोल वर करून पॅरेंटल कंट्रोलमध्ये जाऊन सुरुवात करायची गेट स्टार्टेडवर. त्यानंतर आपल्याला आपलं चाइल्ड जे अल्पवयीन आहे तो ऑप्शन निवडायचा आहे. या ठिकाणी नेक्स्ट करायचं आहे. आता या ठिकाणी तुमच्या पाल्याचा ऑलरेडी जीमेल अकाउंट असेल तर ते निवडायचं आहे, अन्यथा तुम्ही नवीन अकाउंट तयार करू शकताय. आता या ठिकाणी पॅरेंटचा मेल I D आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. पासवर्ड विचारतोय, पासवर्ड द्यायचा आहे पॅरेंट्सच्या मेल I डीचा आणि नेक्स्ट म्हणायचं आहे. टू स्टेप व्हेरिफिकेशनसाठी पालकांना त्यांच्या मोबाईलवरून पाल्याच्या मोबाईलवर आलेला क्रमांक सिलेक्ट करायचा आहे पालकांच्या मोबाईलवर. टू स्टेप व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यानंतर तो त्या अकाउंटला ॲक्टिवेट करतोय पाल्याच्या मोबाईलचा, ज्यामध्ये तुम्हाला सुपरविजनसाठी काय काय ऑप्शन्स मिळतात त्याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. संपूर्ण माहिती वर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला पुढचं ऑप्शन सदरच्या सर्व सूचना पालकांनी वाचूनच मग पाल्याच्या मेल I डीचा पासवर्ड देऊन ते अकाउंट लिंक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या ॲप्लिकेशन्स मॉनिटरिंग करायला मिळणार आहे त्याबद्दलची माहिती मिळते. फिल्टरिंगची सेटिंग कशा प्रकारे तुम्ही हँडल करू शकता याबद्दलची माहिती मिळते. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. आता या ठिकाणी तो आपल्याला सूचना देईल की पॅरेंटच्या मोबाईलमध्ये सदरचं family link application install करा, परंतु तो आपल्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल केलेला असेल. ही स्टेप आपण स्किप करायची आहे. आता या ठिकाणी हा स्क्रीन आहे आपल्या पालकांचा. आता या ठिकाणी आपल्याला डन हा ऑप्शन यूज करायचा आहे. तरी सर्व पालकांना विनंती आहे की आपल्या देशातील अल्पवयीन मुलांच्या प्रायव्हसी पॉलिसीचा अभ्यास करूनच या ॲप्लिकेशनचा वापर करा.